आता एक बातमी आहे Dharashiv जिल्ह्यातून. ऐतिहासिक नळदुर्ग तालुका होण्यासाठी माजी मंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील यांनी अडवले असून मी जिवंत असेपर्यंत नळदुर्ग तालुका होऊ देणार नाही असा गंभीर आरोप माजी मंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील आणि अशोक जगदाळे यांच्यावर माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी केला आहे.
काय बरोबर आहे, आता आयोगने सांगितलं मला नळदुर्ग तालुका तुम्ही काय केला नाही असं पेपरमध्ये बातमी आली. ते मी काय वाचलं नाही की ज्याला त्या गावची वेस किंवा परिसर माहिती नाही ते लोक बोलायला लागले. रोज एक पक्ष बदलणारे की नळदुर्ग तालुका का झाला नाही एका प्रश्न विचारला. मी त्याला सांगितलं, उत्तर दिलं, जे घडलंय ते. सुधाकरराव नाईक साहेब मुख्यमंत्री होते. नळदुर्गचे सगळे प्रमुख प्रभाकर आज ते नाही आहेत. प्रभाकरराव पुजारी असतील, गायकवाड असतील, 7, 8, 10 लोकांना मी मुंबईला बोलावलं, घेऊन गेलो. नाईक साहेबांना सांगितलं की आमचा तालुका झाला पाहिजे. पेपरवर सही करायला फाईल मागवली. त्यास पद्मसिंह पाटील मंत्री होते, आमचे उमरग्याचे आमदार हेही मंत्री होते. लगेच त्यांनी फाईल हातातून काढून घेतली. डॉक्टर साहेबांनी सांगितलं की मी असेपर्यंत नळदुर्ग तालुका होऊ देणार नाही, लोहारा तालुका करा. हे त्यांचे शब्द माझ्या कानात घुमतायत. ती फाईल बाजूला गेली. हे काय विचारत नाही तुम्ही? ही गोष्ट खरी काय नाही खोटी आहे हे अनेक नळदुर्गच्या लोकांना माहिती आहे. कुणी टीका केली तर त्या टीकेला मी कधी घाबरत नाही आणि कुणी एखादं भांडण करणार आलं तर त्यालाही मी कधी घाबरत नाही. 90व्या वर्षी देखील माझ्या अजून मनगटामध्ये ताकद आहे.
अण्णा, आज तागायत नळदुर्ग तालुका का झाला नाही?
याला कारणीभूत डॉक्टर पद्मसिंह पाटील आहेत. ज्या सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री असताना नळदुर्गचं शिष्टमंडळ नळदुर्ग तालुका व्हावा म्हणून प्रभाकरराव पुदाले, तुमचे गायकवाड, त्याच्यानंतर मोठे स्वामी आणि असे 7, 8, 10 लोकांचे शिष्टमंडळ मुंबईला घेऊन गेलो होतो. नाईक साहेबांनी फाईल मागवली, सही करत असताना डॉक्टर पद्मसिंह पाटलांनी सांगितलं की मी जिवंत असेपर्यंत तालुका होऊ देणार नाही.
म्हणून लोहारा तालुका झाला, आपल्याला आडकाठी झाली. आता नवीन सरकार आमचं आल्यानंतर पुन्हा नळदुर्ग तालुका होण्याकरता मी प्रयत्न करणार आहे, एवढं लक्षात ठेवा. लोकांनी नळदुर्गच्या लोकांनाही माहिती आहे हा प्रश्न कोण होऊ दिला नाही आणि कोण प्रयत्न केलं. हे आता काल आलेले त्यांना नळदुर्गचा नळदुर्गमध्ये जन्मून नळदुर्गचा इतिहास माहीत नाही अशा लोकांनी फालतू बडबड करून नळदुर्गचा विकास जो केलेला आहे, एवढं मोठं दोन बराचेच केले, किल्ला जिल्हा चालवायला म्हणून आज रोज 1000 लोक तिथे येतात, लोकांना काम मिळालं, व्यापार नळदुर्गचा व्यापार उद्योग वाढला. हे कशामुळं वाढला? आणि नळदुर्गचं अंबाबाईचं मंदिर बांधून दिलं, प्रत्येक समाजाला हे करून दिलं, रस्त्याचं सगळी रस्त्याला पैसे दिले.
अशोक जगदाळे यांचा आरोप आहे, आजी माजी आमदारांनी तालुका भकास केला.
त्याला अजून तालुक्यात माहिती नाही तर आरोप काय करतोय? स्वतःची किती मतं घेऊन बघितलं ना, किती वेळा पक्ष बदलतोय. आता त्या वंचितला होता, आता तिकडं आला, उभारणार, त्याने रोज उभा टाकावा निवडणुकीला आणि येते का बघावं. जी जी ठीक आहे, पैसेवाला असेल, मोठा असेल, कारखाना बुडविला, कारखाना चालवायला घेतला, अर्धवट सोडला, अशा अनेक चुका त्यांनी केलेल्या आहेत. जर बोलायचं असेल, पाडा वाचायला गेला तर त्याला पळून जावं लागेल आणि ती लोकांना सहन करायची इच्छा असेल त्यांनी सहन करावं. पत्रकारांनी सुद्धा आम्हाला विचारावं, हे असं म्हणतोय आणि त्याला पत्रकारांनाही माहिती आहे हे कशामुळं राहिलं. की पेपरमध्ये बातमी आली म्हणजे काय सगळं वट्टसारखं झालं असं होत नाही.